वाशीम जिल्हा परिषद निवडणुकीचा बिगुल वाजला. बावन्न जागांसाठी आरक्षण सोडत जाहीर. काही ठिकाणी आनंद तर काही ठिकाणी नाराजीचे सूर. वाशीम जिल्हा परिषदेच्या बावन्न जागांसाठी अखेर प्रतीक्षेचा क्षण संपला असून जिल्हाधिकारी कार्यालयात आरक्षणाची सोडत जाहीर करण्यात आली. या सोडतीदरम्यान काही ठिकाणी आनंदाचं वातावरण दिसले तर काही ठिकाणी अपेक्षाभंगामुळे नाराजीचे सूर उमटले. सोडतीनंतर जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात चांगलेच खळबळ उडाली असून आता खऱ्या अर्थाने जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. घोषित आरक्षणानुसार अनुसूचित जातींसाठी एकूण अकरा जागा राखीव ठेवण्यात आल्या असून त्यापैकी महिलांसाठी सहा जागा आहेत. पारवा, गोवर्धन, ब्राह्मणवाडा, रिठड, डोंगरकिन्ही आणि भामदेवी. अनुसूचित जाती सर्वसाधारण प्रवर्गात अडोळी, तोंडगाव, उकळीपेन, कौठा बुद्रुक आणि कंजरा या पाच जागांचा समावेश आहे. अनुसूचित जमाती प्रवर्गात दोन महिला जागा मेडशी व किन्ही राजा तर सर्वसाधारण दोन जागा राजुरा व शेंदुरजना येथे राखीव पाहिल्या आहेत. नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला गटासाठी सात जागा धनज बुद्रुक, कुपटा, कवठळ, काजळेश्वर, आसेगाव, तिवळी व कासुदा निश्चित करण्यात आल्या आहेत. तर ओबीसी सर्वसाधारण प्रवर्गात काटा, पोहा, मनभा, जवळका, तळहाळा, गिरोली व गोभणी या सात जागा आहेत. सर्वसाधारण प्रवर्गात महिलांसाठी अकरा आणि सर्वसाधारण खुल्या गटासाठी बारा जागा निश्चित करण्यात आल्या आहेत. यात इंझोरी, पोहरादेवी, पांगरी नवघरे, पारडी टकमोर, तामसी, अनसिंग आदी महिला आरक्षणातील जागांचा ठिकाणांचा समावेश आहे. तर उंबर्डा बाजार, कामरंगाव, शिरपूर, वारा जहांगीर, कळंबा, महाली आदी गावे सर्वसाधारण प्रवर्गात आली आहेत. या आरक्षणातून अनेक दिग्गजांचे गणित बदलल्याचं दिसून येत असून काही ठिकाणी नवीन उमेदवारांच्या संधी खुली झाल्या आहेत. यामुळे आता सर्वच राजकीय पक्ष उमेदवाराच्या तिकिटासाठी नव्या रणनीती आखण्यात व्यस्त झाले आहेत.